नवीन वर्षाची सुरुवात झाली, मात्र नवीन वर्षात डेंग्यूची स्थिती जैसे थे. पहिल्याच आठवड्यात अकरा रुग्ण सापडल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षात डेंग्यूचे अकराशे एक्क्याण्णव रुग्ण आढळल्यानंतर आता नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्याच पाच दिवसात डेंग्यूचे अकरा नवे रुग्ण आढळून आले. त्यामुळे नवीन वर्षात डेंग्यूचा प्रादुर्भाव हा चिंतेचा विषय बनलाय. दरवर्षी पावसाळ्यामध्ये डेंग्यू डोकेवर काढत असतो, मात्र यंदा पावसाळा संपल्यानंतरही डेंग्यूचा कहर कायमच आहे. दिवाळीनंतर डेंग्यू नियंत्रणात येऊ शकला नाही. नोव्हेंबरमध्ये तब्बल दोनशे पंच्याहत्तर जणांना तर डिसेंबरमध्ये या आजाराने दोनशे सहा नवीन बाधित रुग्ण आढळून आले. परिणामी डेंग्यूची रुग्णसंख्या अकराशे एक्क्याण्णव वर पोहोचली. नववर्षाच्या पहिल्या पाच दिवसातच डेंग्यूचे अकरा नवे रुग्ण आढळले, त्यामुळे ही चिंतेची बाब समजली जाते. डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती स्थळे आढळल्या प्रकरणी महापालिकेकडून नागरिकांना नोटिसा दिल्या जात आहेत. कोविडच्या नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य केंद्रांमध्ये आतापर्यंत जवळपास साडेपाचशे चाचण्यांपैकी पाच रुग्ण पॉझिटिव्ह आढळले. सर्दी खोकला झाला असल्यास तातडीने रॅपिड अँटीजन टेस्ट करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. मात्र प्रत्यक्षात केवळ डेंग्यू उत्पत्ती स्थळे असलेल्या ठिकाणी नोटिसा बजावण्याचे सोपस्कार पार पाडले जात आहेत. डेंग्यूवर नियंत्रण मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट करणे. यासाठी पालिकेकडून जनजागृती केली जाते. त्याचप्रमाणे डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र पालिकेकडून यासाठी केवळ नोटिसा बजावल्या जात आहेत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.